क्रमांक चार पर आ रही है. प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर आलेली लोकल नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांची बारा डब्यांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल दादर भायखळा या स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक छे ही लोकल नौ वर आलेली लोकल दहा वाजताची बारा डब्यांची छत्रपती शिवाजी आलेली लोकल दहा वाजताची बारा डब्यांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक चार ही लोकल दस बजे की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है. नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटांची परळला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे. नौ बजकर इकतालीस मिनट की परेल जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
I am Sahil blogs. Hello Krish, hello, hi. हो आहे ना. हाय रे दादा, ओळख तुझी. बोल, कसं आहेस? झालं का जेवण?
नाही, शॉप बंद करून जाईन आता. ओके. हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं? हो, जाते.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल नऊ वाजून बेचाळीस मिनिटांची बारा डब्यांची परळला जाणारी धीमी लोकल आहे.
चालले नाही, तिकडून निघाले. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला गेले होते कुर्ल्याला.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार नौ बजकर छप्पन मिनट की परेल जाने वाली बारह धीमी लोकल है.
तिकडून आता प्रोग्राम होता आपला, तर ते झालं, आता घरी चाललो आता. हो, मुंबईमध्येच राहते. राज पटेल, हॅलो. कधीची ट्रेन येते? मी ऐरोलीमध्ये राहते, ऐरोली, ठाणा ठाणा. ठाण्याला राहते, ठाणा ऐरोली. लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटांची बारा डब्यांची कल्याण लोकलला जाणारी धीमी लोकल आहे.
कुर्लेला आहे आता, स्टेशन वरतीच आहे कुर्लेला, आता घरी जाते.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक की लोकल नौ चौवालीस मिनिटांची कल्याण लोकल जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है.
घर दाखवू? हो, माझा प्रोग्राम होता त्याच्यामुळे आले होते. ते घरीच आहेत, निर्वी घरी आहे ना.
नऊ वाजून छप्पन्न मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे. नौ बजकर छप्पन मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
तेजस खोत, हाय. लाईक करा रे स्ट्रीमला डबल टच करून.
सांभाळून जावा ताई. नक्की नक्की. सागर सारे हाय सागर.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल नऊ वाजून छप्पन्न मिनिटांची बारा डब्यांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
नवी मुंबई.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार ही लोकल नौ बजकर छप्पन मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है. प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आलेली लोकल नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांची Chhatrapati Shivaji Maharaj terminus A C local ला जाणारी बारा डब्यांची जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर येत आहे. ही लोकल दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
एवढ्या निवांत बसल्यात मुंबई तर खूप फास्ट आहे.
नौ बजकर बयालीस मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस A C local जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक छह पर आ रही है.
टाइम निघून गेला ना. local भारी काम आहे मुंबईचं. कुठल्या गावाला चालले? ऐरोली गावाला.
ये लोकल दादर, भायखळा स्टेशन पर रुकेगी.
स्क्रीनला डबल टच करून टॅप करा रे, लाईक करा.
नऊ वाजून बावन्न मिनिटांची कल्याण ए सी लोकल ला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. नौ बजकर बावन मिनट की कल्याण ए सी लोकल जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है. दहा वाजून तीन मिनिटांची कल्याण ए सी लोकल ला जाणारी बारा डब्यांची जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर येत आहे. ही लोकल घाटकोपर या स्थानकांवर थांबेल.
कधीची येते काय माहिती. म्हणजे रेल्वे एक गेली तर एका लोट मागे पळतो त्या रेल्वेचा.
पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. दस बजकर तीन मिनट की कल्याण ए सी लोकल जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल थोड़े ही समय में platform क्रमांक पाँच पर आ रही है.
अख्खा लोट. हो हो. I am from Dombivli. Okay.
ये लोकल घाटकोपर स्टेशन पर रुकेगी.
आवाज येणार आहे तुमचा. काय बोलले कुठल्या?
आगे सभी स्थानकों पर रुकेगी.
नवी मुंबईमधून.
दहा वाजून तेवीस मिनिटांची कल्याणला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर येत आहे.
डोंबिवलीला या चहा घ्यायला. <laughs> हाय चालते.
दस बजकर तेईस minute की कल्याण जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आ रही है.
नक्की नक्की. So cute. Thank you. नमस्कार.
प्लेटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल नऊ वाजून बावन्न मिनिटांची बारा डब्यांची कल्याण ए सी लोकलला जाणारी धीमी लोकल आहे.
हाय योगेश जाधव दादा. कुठल्या गावचे आहे आपण आणि कुठल्या गावाला? मी आत्ता सध्या कुर्ल्याला आहे आणि चालले ऐरोलीला.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक ही लोकल नौ बजकर बावन मिनट की कल्याण ए सी लोकल जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है.
हाय. चुलत भाऊ आहे ताई. हो का? ओके.
मी मस्त, तुम्ही सांगा, जेवण झालं?
दहा वाजून सात मिनिटांची परळला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे.
असल्या थंडीत मुंबईला चालले आहे का? बोल.
दस बजकर सात मिनट की परेल जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
बोलशील वाटलं काय लिहिलंय तू?
प्लेटफॉर्म क्रमांक सहा वर आलेली लोकल नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांची बारा डब्यांची Chhatrapati Shivaji Maharaj terminus A C local ला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल दादर भायखळा या स्थानकांवर थांबेल.
मी ॲज अ शॅडो टीचर म्हणून वर्क करते.
प्लॅटफॉर्म क्रमांक छह की लोकल नौ बजकर तिरालीस मिनट की Chhatrapati Shivaji Maharaj terminus A C local जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल है. ये लोकल दादर भायखला स्टेशन पर रुकेगी.
आहेत नाही सपोर्ट. नमस्कार. थंडी नाहीये.
दहा वाजून आठ मिनिटांची अंबरनाथला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. दस बजकर आठ मिनट की अंबरनाथ जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
गुड नाईट दीदी, गुड नाईट. इथे बारा सेल्सिअस टेम्परेचर आहे कंटिन्यू.
से पनवेल जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है.
रेलमध्ये आहे हो. एवढ्या रात्री कुठून घरी चालले. तुम्ही का बोलत नाही माझ्यासोबत?
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल दहा वाजून आठ मिनिटांची बारा डब्यांची अंबरनाथला जाणारी धीमी लोकल आहे.
बोलते बोलते.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक की लोकल दस बजकर आठ मिनट की अंबरनाथ जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है.
कसा कसाला कसं आलं? कोणत्या गावी?
स्कार्फ बांधून घ्या मॅम. हम्म, असं वाटतंय घरी नको जायला, शॉप बंद करून झोपतो इथे सिक्युरिटी गार्ड सोबत. <laughs> तुमचा भाचा आहे आहो ना? हो. थंडीच एवढी आहे. हा.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल दहा वाजून तेवीस मिनिटांची बारा डब्यांची कल्याणला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन की लोकल दस बजकर तेईस मिनट की कल्याण जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है. नऊ वाजून पंचावन्न मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी बारा डब्यांची जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर येत आहे. ही लोकल दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
कुर्लेला.
नौ बजकर पचपन मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक छह पर आ रही है. ये लोकल दादर भायखला स्टेशन पर रुकेगी. दहा वाजून बावीस मिनिटांची खोपोलीला जाणारी बारा डब्यांची जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर येत आहे.
इथला वातावरण दमट आहे, कशी पडेल थंडी? नमस्कार ताई, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय शिवराय.
ही लोकल घाटकोपर, भांडूप, ठाणे, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल.
हाय. जय शिवाजी महाराज, जय शिवाजी महाराज, जय शिवाजी महाराज, जय शिवाजी महाराज, जय शिवाजी महाराज.
पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. दस बजकर बाईस मिनट की खोपोली जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक पाँच पर आ रही है.
लाईव्हला लाईक करत चला रे. इतक्या वेळ कुठे चालले घरी वैभव? आपलं नाव काय? Prachi Mohite. दत्त पवार हाय. नमस्कार, हाय.
दहा वाजून तीन मिनिटांची कल्याण एसी लोकलला जाणारी बारा डब्यांची जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
नाव काय आपलं? जॉबचा नाव Prachi Mohite, जॉबला आहे ॲज अ टीचर म्हणून. नमस्कार. जय जवान, जीवन परमार्थ.
ही लोकल घाटकोपर या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. दस बजकर तीन मिनट की कल्याण एसी लोकल जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है. ये लोकल घाटकोपर स्टेशन पर रुकेगी. आगे सभी स्थानकों पर रुकेगी. दहा वाजून तीन मिनिटांची कल्याण एसी लोकल ला जाणारी बारा डब्यांची जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
थंडी नाही.
ही लोकल घाटकोपर या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. दस बजकर तीन मिनट की कल्याण एसी लोकल जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है. ये लोकल घाटकोपर स्टेशन पर रुकेगी.
साठी चांगला मोबाईल वगैरे घ्यायचा विचार आहे का?
आगे सभी स्थानकों पर रुकेगी.
हो, घ्यायचा आहे.
दहा वाजून तीन मिनिटांची कल्याण एसी लोकल.
घाटकोपर हाय. ओये, कुठे निघाली? घरी चालले दादा, कुर्ल्याला आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल दहा वाजून तीन मिनिटांची बारा डब्यांची कल्याण एसी लोकल ला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल घाटकोपर या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक एक की लोकल दस बजकर तीन मिनट की कल्याण एसी लोकल जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल है.
अजून विचार नाही केलाय. माझा हा मोबाईल पण चांगला आहे.
ये लोकल घाटकोपर स्टेशन पर रुकेगी. आगे सभी रुकेगी.
हो, जेवले. जय भीम, जय भीम.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल दहा वाजून तीन मिनिटांची बारा डब्यांची कल्याण एसी लोकल ला जाणारी जलद लोकल आहे.
कुठे आहे प्राची? कुर्ल्याला आहे. ते निखिल दाऊ हाय.
ही लोकल घाटकोपर या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक एक की लोकल दस बजकर तीन मिनट की कल्याण एसी लोकल जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल है. ये लोकल घाटकोपर स्टेशन पर रुकेगी. आगे सभी स्थानकों पर रुकेगी.
गोप्रो घ्या, ब्लॉगिंगसाठी बेस्ट आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल दहा वाजून तीन मिनिटांची बारा डब्यांची कल्याण एसी लोकल ला जाणारी जलद लोकल आहे.
मी पण यूज करतो. हो का? छत्रपती शिवाजी महाराज जय हो, जय भीम. घरी चालले बाबांनो, घरी चालले.
ही लोकल घाटकोपर या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक एक की लोकल दस बजकर तीन मिनट की कल्याण एसी लोकल जाने वाली बारह डिब्बों की ये लोकल घाटकोपर स्टेशन पर रुकेगी. आगे सभी स्थानकों पर रुकेगी. प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल दहा वाजून तीन मिनिटांची बारा डब्यांची कल्याण एसी लोकल ला जाणारी जलद लोकल आहे.
नाही आहे अनाउन्समेंट वरती लक्ष.
ही लोकल घाटकोपर या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक एक की लोकल दस बजकर तीन मिनट की कल्याण एसी लोकल जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल है. ये लोकल घाटकोपर स्टेशन रुकेगी. आगे सभी स्थानकों पर रुकेगी. प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल.
हो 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 ना, समजून घ्या. हा ना, इकडे येईल का? इकडेच आहे. तुम्ही कुठे उतरणार?
लोकल. हॅलो. अवेअरनेस युट्यूबर. अच्छा.
बस.
जय भीम. मुंबईत जान आहे. संघर्षामधून. हम्म. आपलं डायरेक्ट ठाणाच येईल ना?
कुठे होते?
ठाणा.
ठाण्याच आहे.
मी पण जातो घरी, खूप भूक लागली. ओके मॅडम जी, आप क्या बोलते हैं? हम्म, नीट जाते. कुठून बोलता तुम्ही? सध्या तरी मी कुर्ला. माझं नाव प्राची. दादा जेवूनच आलो. लक्ष्मण ओंबळ. अजून अर्धा तास लागेल. अकरा वाजतील. लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला, नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुम्ही सर्वांचं म्हणून.
इतना एक नहीं बैठते लेकिन बैठे आ गया.